आज आपण ना वेगळ्या पद्धतीनं अळूची वडी करायचं आहे, डाळीचं पीठ आणि जोंधळ्याचं पीठ घालून. चिंच 1 टेबलस्पून. मी असं चिंचेचं पावडर करून ठेवते, म्हणजे छान टिकतं वर्षभर. ह्याचा व्हिडिओ आहे चॅनलवर. थोडंसं पाणी घालून एक 15 मिनिट ठेवूया. डाळीचं पीठ 1 वाटी, जोंधळ्याचं पीठ 1 वाटी, धनजिरं पावडर 1 टेबलस्पून, मीठ चवीनुसार, प्लेन तिखट चवीनुसार, ओवा हाफ 1 टीस्पून घाला. कढीपत्ता ओव्हनला असं मी वाळवून बारीक करून ठेवते. कढीपत्ता, हळद, तीळ, हिंग पावडर. चिंच पाण्यात घालून ठेवले, एक 15 मिनिट झाकून ठेवा. एक भांडं घेतले, जोंधळ्याचं पीठ, डाळीचं पीठ, मीठ चवीनुसार, धणजिरं पावडर, तिखट, तिखट आपल्या आपल्या चवीनुसार घालून घ्या, ओवा, कढीपत्ता, हळद, हिंग पावडर, तीळ, चिंच. मी ना चिंच असं बारीक करून ठेवते, म्हणजे वर्षभर छान टिकतं. वर्षभर चिंच कसं वाळवून ठेवायचं ह्याची रेसिपी मी टाकली, पहा. असं बारीक करून ठेवायचं म्हणजे छान राहतं. चिंचेचं पाणी असं बारीक चिंच करून ठेवलं ना तर कायच वेस्ट जात नाही आहे. 1 पिंच खायचा सोडा, एकदम थोडं घाला खायचा सोडा. सगळं छान मिक्स करून घ्या. कोथिंबीर पण भरपूर घाला, छान लागतं. मी आता नंतर घालते कोथिंबीर. चिंच ना वाळवायचं आणि मिक्सरला बारीक करून त्याच्यात मीठ घालून ठेवायचं, म्हणजे वर्षभर छान टिकतं.
थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करूया. माझ्या रेसिपी 3 आहेत बघा. फक्त जोंधळ्याच्या पिठाचं पण खूप छान होतं. अळूच्या वड्या फक्त जोंधळ्याच्या पिठाचे पण खूप छान होतं. ज्यांना ज्यांना डाळीचं पीठ सोसत नाही आहे ना त्यांच्यासाठी रेसिपी चॅनलवर आहे बघा. टेस्ट बघा, परफेक्ट झालंय. असं खूप पातळ करू नका आणि खूप घट्ट पण ठेवू नका. हे पहा, असं पीठ पाहिजे. चला आता आपण अळूच्या पानाला पीठ लावून घेऊया. तेल लावून घ्या. स्टीलची बुट्टी ठेवले, बुट्टी ते कसं रिंग ठेवले आणि पाणी. हे माझ्या बागेतले अळूचे पानं आहेत. वर हौदातलं पाणी, हौदात पाणी भरल्यानंतर पाणी बाहेर पडतं ना, त्या पाण्यात मी लावले. सगळीजण कसं गटारीच्या पाण्यात वगैरे लावतात ना, मी न लावता चांगल्या ठिकाणी लावले. देशी आळू आहेत, अजिबात घसा वगैरे खवखवत नाही. तुम्ही जर काही सांगलीत राहत असाल, तुम्हाला आळूची पानं पाहिजे असली तर घेऊन जावा, भरपूर आहेत आणि चांगल्या पाण्यातले आहेत. असं देठ वरचं काढून घ्यायचं. थोडंसं पीठ घट्ट झालं, जरासं पाणी घालूया. 1 चमचाच पाणी घातले. जोंधळ्याच्या पिठाचे पण Aluvadi खूप छान होतात.
15 मिनिट झालं, गॅस बंद केले. बरोबर 15 मिनिट शिजवायचं. 15 मिनिट ते 17 मिनिट वाफवून घेतले. वाफवून घेतल्यानंतर गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये 15 मिनिट ठेवले. आता आपण कट करून घेऊया. हे असं कट करून घेऊया. असं बारीक कट करायचं, जास्त जाड करायचं नाही. तेल तापलं का बघा. तेल तापलं. तेल तापल्यानंतरच घालायचं. गॅस मीडियम केले. वड्या घालूपर्यंत गॅस लहान करा आणि वड्या घालून झाल्यानंतर गॅस मीडियम करायची. आता गॅस एकदम लहान केली.
मसाला भात, चपाती, दही भात, भाकरी, भरलेली वांगी, थालीपीठ, उसळ, मटकीची उसळ, सार, दही, दहीवडा, दहीवडाचं दही,
सगळं एकदम निघणार नाही मी.
नाही काढलाय मी सगळ्या.
चुंदा,
एकदम मग काढलाय.
चुंदा, खोबऱ्याची चटणी,
खोबऱ्याची चटणी, मिरचीचं लोणचं,
ते हे चाट मसाला.
चाट मसाला,
चाट मसाला, लोणचं, खोबऱ्याची चटणी, गुलाबजाम, झुणक्याचे वडी, अळूची वडी, ढोकळा, जिलेबी, पेढे आणि चॉकलेट, सॉस.
ढोकळा, जलेबी, पेढे, सॉस आणि.
सॉस.
काय युट्यूबवर टाकायला.
ढोकळा, एवढा मोठा डब्बा भरून ढोकळा केले. खूप मस्त होतो ढोकळा. असं मिक्सरला फिरवून मीठ लावून असं डब्यात भरून ठेवले, वर्षभर छान टिकतं. हे पहा, असं एकदम बारीक होतं आणि वेस्ट पण जात नाही. पाणी घालून तसंच वापरायचं, म्हणजे गाळलं की आपलं चिंचेचं चत्ता राहतं ना, त्याचं असं केलं ना काहीच राहत नाही.